सांगली जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये दुष्काळाची भयावह परिस्थिती आहे. त्यामध्ये जत तालुक्यातील पूर्व भागातील 65 ते 67 गावं अशी आहेत की जिथं पिण्याला पाणी नाही, जनावराला चारा नाही, शेतीच्या पाण्याचा तर विषय येत नाही. आता जवळपास 93 टँकर तिथं सुरू आहेत. तर मी तिथं त्या भागात अधूनमधून सारखं माझं जाणं येणं होतं आहे. लोकांच्याकडे टँकर आला तर पाणी साठवून ठेवण्यासाठी व्यवस्था नाही, तिथं वाड्या वस्त्यावरती पाण्याच्या टाक्या नाहीत, अशी सगळी परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. माझी विनंती आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, त्यांनी वेळ काढून तिथं त्या परिसरात जाऊन सगळी व्यवस्थितपणे माहिती घेऊन त्यांना चाऱ्याच्या बाबतीमध्ये आता सुविधा करणं तात्काळ आवश्यक आहे. त्या बाबतीमध्ये प्रशासनानं योग्य ती पावलं उचलावी, सरकारशी त्या पद्धतीनं प्रशासनानं बोलावं. मी स्वतः त्या परिसरामध्ये उद्या 200 पाण्याच्या टाक्यांचं वाटप आम्ही वाड्या वस्तीवरती करतोय की जेणेकरून तिथल्या वस्तीवरच्या लोकांना तिथं पाणी काही काळापुरतं साठवून ठेवता येईल.
जिल्हाधिकारी.